सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी निवेदन देऊन दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांची फी माफ करण्याचा महाराष्ट्र सरकारचा शासन निर्णय, मात्र सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील विद्यार्थ्यांना शिक्षण संस्थांनी प्रत्यक्षात फी माफ केली नसल्याचं दिसून आलंय.
नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज मी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि या जिल्हाधिकारी महोदयांना सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झाला आहे त्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना जो शासन निर्णय केला आहे की दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची फी माफ करण्याचा शासन निर्णय आहे, परंतु अशा प्रकारचा दुष्काळ जाहीर झालेला असताना सोलापूर जिल्ह्यातील त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या संस्थेच्या संस्थाचालकांनी या विद्यार्थ्यांना फी माफ केली का आणि त्यांना फी परत दिली का याची चौकशी करण्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि ही मागणी करत असताना शासन निर्णयाला जे शिक्षण संस्थाचालक हरताळ फासतील त्यांची तात्काळ मान्यता रद्द करण्याची मागणी आपण जिल्हाधिकारी महोदयाकडे केलेली आहे. जे शासनाचा निर्णय त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करणार नाहीत अशा शिक्षण संस्थाच्या शिक्षण सम्राटांची नोंदणी आणि मान्यता रद्द करण्याची मागणी केली. तात्काळ ह्याच्यावरील सुद्धा उपाययोजना झाल्या नाहीत तर या सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी, त्यांच्या फीच्या प्रश्नासाठी महाराष्ट्र विकास सेना पक्ष संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपात आंदोलन छेडेल असा इशारा आपण या निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. तरी जिल्हाधिकारी महोदयांनी याची तात्काळ दखल घेऊन या सर्व शिक्षण सम्राटांच्या फी परत देण्याच्या निर्णयाचा चौकशी करावी अशी मागणी या ठिकाणी करतोय. धन्यवाद.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.